अहो साहेब, एक किस्सा सांगणार आहे आपल्या प्रशासनाचा, जाहीररित्या स्टेजवर सांगतोय. मतदान केंद्राला नंबर दिलेला असतो, त्या मतदान केंद्रावर कॅमेरे बसवा म्हणून आम्ही मागणी केली. एक तर सर्वात कमी कॅमेरे इथं बसवले गेले आणि गेवराईत जास्त बसवले गेले. ठीक आहे, बसू देत. त्याच्यात मी माझ्या केज विधानसभा मतदारसंघातल्या एका गावामध्ये मतदान दोन तीन आदमी माणसं करतायत असं अधिकाऱ्याच्या लक्षात आलं नसताना अधिकाऱ्याने तिथं माणसं पाठवले. काय बूथचा नंबर आहे समजा तो एकशे सात, तर एकशे सात बूथवर जर तिथं अधिकारी गेले बघतायत तर तिथं बूथ नंबर तिसराच आहे. म्हणजे किती मॅच फिक्सिंग केले बघा. एवढं मॅनेज्ड ही प्रशासन या वेळेस होतं आणि याची सर्व प्रचिती या परळी मतदारसंघाला आली.